नमस्कार मान मध्ये आपलं स्वागत करतो आज सांगोल्यामध्ये शेकापला एक मोठा धक्का बसलेला आहे जे शेकाप मध्ये आबासाहेबांपासून काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते बाळासाहेब एरंडे मालक हे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि या प्रवेशाने या सांगोला मतदारसंघामध्ये मोठा धक्का शेकापला म्हणावा लागेल या सविस्तर प्रवेशावर बोलण्यासाठी आपल्या सोबत जोडले गेले आहे ते मारा, या माडा या माडाचे जे उमेदवारी लढवलेले इंजिनियर रामचंद्र आपल्या सोबत आहेत आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद आजचा जो प्रवेश आहे या प्रवेशाकडे कसं पाहणार आहे काही प्रस्थापित घराणे या राजकारणात गेली अनेक वर्ष महाराष्ट्रात काम करतात तर त्यांना काय वाटतं की सत्ता आमदार की आमचीच आहे असं त्यांना वाटत पण सर्वसामान्य कुटुंबातील जे काही कार्यकर्ते आहे जे का कार्यकर्ते त्यांनाही संधी मिळाली पाहिजे म्हणून राष्ट्रीय समाज पार्टी आणि भाजपच्या युती संदर्भात आज आम्ही चर्चा केलेली आहे भविष्यात ते राज्य लेवलचा विषय असल्यामुळे ले तिथे निर्णय देतील पण कार्यकर्त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे फक्त राबवणे पक्षात राबवणे ही गोष्ट जी आता पारंपरिक चालव आलेली आहे त्याला खिंडा आज पडलेला मला सांगा की हा जो प्रवेश आहे तो जाणून बुजून झालेला आहे की याच्या माझं काही रणनीती होती कुठेतरी नाराजी होती एरंडे महाल ग्रुप यांचं लोकसभेपासूनच त्यांनी भाजपचं काम केलेलं होतं आम्ही तर विरोधातच आम्ही लोकसभेला होतो तर त्यांच्याकडे जे काय दुसपुसी पहिल्यापासूनच होती फक्त ती प्रत्यक्षात यायला आज मला वाटतंय की एक दीड वर्षाचा कालावधी गेला नाही इतका कालावधी का गेला याच्या पाठीमाग काय कारण असं मालकांनी काही शब्द दिले होते की बाबा असं असं आबासाहेबांच्या घरातील एक एकदा आमदार करावा असं मालकांनी काही लोकांना शब्द दिले होते म्हणून तो प्रवेश रेकडला होता तर तो, तो आता जयकुमार गोरे साहेबांच्या ह्याने पूर्ण झालेला आहे दोन हजार एकोणतीस चा आमदार हा भाजपचाच असेल असं आजच्या या स्टेज वरून आमदार काही कार्यकर्त्यांनी सुद्धा जाहीर केलं काय होऊ शकत आता विषय कसा आहे की मोठ बाबा हे आश्वासन न देता ग्राउंड वर काम करणं महत्वाचं आहे आणि आमचाही निवराष्ट्रीय समाज पार्टीतून जे काय आमचा विषय आहे तो आम्ही भाजपशी चर्चा करून आम्हाला काय जिल्हा परिषद पंचायत समितीला जागा हव्या त्या संदर्भात आम्ही चर्चा करू आमदारकीचा विषय आता आम्ही तुम्हाला उघड काय सांगू शकत नाही पण जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही आम्ही करून काय काय जागा घेऊन लढणार आहे मनामध्ये खंत वाटते आजचा प्रवेश हा विकासासाठी झालेला आहे ना कुठल्या नेत्याला घराणेशाही टिगवण्यासाठी हा प्रवेश झालेला नाही हा प्रवेश शेतकऱ्यांच्यासाठी शेतमजुरांच्या साठी आणि कष्टकऱ्यांच्यासाठी व्यापाऱ्यासाठी हा प्रवेश झालेला आहे ना की त्याच्या घरची मजुरी दलाली करण्यासाठी हा प्रवेश नाही हा प्रवेश फक्त जे पूरग्रस्त आहेत ज्यांचे घर पडलेले आहेत ज्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे मेंढर वाहून गेलेले आहेत त्याच्यासाठी हा प्रवेश झालेला आहे आज जयकुमार जी गोरे साहेबांनी शब्द दिला आहे कारण सांगोला तालुक्यामध्ये दुष्काळमुक्त करू ह्याच्यासाठी जयकुमार गोरे साहेबांनी शब्द दिला आहे आणि आम्हाला न्यू राष्ट्रीय समाज पार्टी ही भाई गणपतराव देशमुख यांच्या तत्वाखाली राबल आणि भाजपशी युती झालेली आहे युती संदर्भात आम्ही चर्चा केलेली आहे आणि भाई गणपतराव देशमुख हे का आमचे देवच होते देवच आहेत आणि जर म्हंटल कोण जरी भाई गणपतराव देशमुखांचा फोटो तुम्ही वर लावू नका भाई गणपतराव देशमुख हे फोटो लावण्यासाठी किंवा मत मागण्यासाठी आमच्याकडे येत होते आम्ही त्यांचं काम करत होतो त्यामुळं ते आमचे देव आहेत जर समजा बाळूमामाचा एखादा वंशज असेल आणि तो म्हणला की आमचा फोटो वापरू नका तसं तुम्हाला काय वाटेल बापू भीर वाटेगावकरांचा जर एखादा वंशज असेल आमचा फोटो वापरू नका तर त्यांचं काय होईल त्यामुळं जर समजा बाळासाहेब बाळासाहेब ठाकरेंचा एखादा वंशज असेल आणि तो म्हणला जर आमचा फोटो वापरू नका त्यामुळं राजकारण आहे समाजकारण आहे भाई गणपतराव देशमुख हे आमच्यासाठी देव होते देव राहतील आणि त्यांच्या तत्वानं की भारतीय जनता पार्टी असेल आणि न्यू राष्ट्रीय समाज पार्टी असेल नगरपालिका जिल्हा परिषद असेल मोठ्या त्या लढवेल आणि कोणाला जर समजा म्हणायचं असेल पुन्हा मागणं वार, वार करण्यापेक्षा समोरासमोर या तारीख सांगा आम्ही त्या ठिकाणी येतो आम्ही यायला तयार आहे